हॅलो फ्रेंड्स, आज काहीतरी नवीन बनवण्याची इच्छा असेल तर रगडा पॅटीस आणि पाणीपुरी तुम्ही बनवू शकतात. तर इथे बघू शकतात हे जे वटाणे आहेत हे वटाणे मी सकाळी भिजत घातलेले आणि संध्याकाळी आम्ही ही रेसिपी बनवलेली. तर इथे वटाणा चांगला भिजवून घ्यायचा आहे. भिजवून झाला की आपल्याला कुकरमध्ये वटाणा आणि बटाटे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे 7 ते 8 शिट्ट्या मी दिलेल्या आहेत. बटाटा आणि वटाणा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपलं पोट नको दुखायला. इथे तुम्ही बघू शकतात कुकर लावलेलं आहेत. कुकर लावून झालं की एकीकडे आपल्याला चिंच भिजत घालायची आहेत. घरच्या घरी पूर्ण रेसिपी मी घरच्या घरी बनवून दाखवणार आहेत, काही आम्ही विकत आणून दाखवणार नाही आहेत, सर्व मी तुम्हाला घरात बनवून दाखवणार आहेत. तर इथे चिंच भिजत घातल्यानंतर इथे तुम्ही पुदिना बघू शकता. पुदिना पण एकदम नॅचरली आमच्या इथे लावलेला आहेत. तर पुदिना किती मस्त दिसत आहेत आणि खूप टेस्टी आहेत. तर पुदिना आता मी इथे तोडून चांगला धुवून घेणार आहेत. स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे पुदिना. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी आणि ब्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकतात आपल्याला मिक्सरमध्ये लसूण, कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची, आपल्या तिखट किती तिखट पाहिजे त्यानुसार आपण इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि जो धुतलेला पुदिना आहे तर पुदिनासुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहेत. तर पुदिना चांगला धुवून घेतल्यानंतर आपल्याला इथे बघू शकतात काय काय घेतलेलं आहेत मी वाटण्यासाठी. वाटण बनवून घेताना यामध्ये थोडे जिरे ॲड करायचे आहेत. जिरे घातल्याने चांगली टेस्ट येईल तुमच्या पाण्याला, पाणीपुरीच्या पाण्याला. तर बघू शकतात इथे चांगलं आता इथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. मिक्सरच्या भांड्यात वाटताना तुम्ही बघू शकतात कशा प्रमाणात आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात इथे आता पेस्ट बनवताना आपल्याला कशा प्रकारे ठेवायचं आहे पातळ, तर त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहेत. पाणी ॲड करून झालं की इथे अशा प्रकारे ही पेस्ट तयार होते. त्यानंतर तुम्ही इथे एका भांड्यामध्ये ती पेस्ट काढून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये वरतून आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याने आपल्याला किती पाणी हवं आहे, पाणीपुरीचं जे पाणी असतं तिखट पाणी ते किती बनवायचं आहे ते आपल्यानुसार आपण ठरवायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं थंड पाणीसुद्धा मी ॲड करणार आहे. थंड पाणी ॲड केल्याने जी पाण्याची टेस्ट असते ती खूप जी नॅचरल आपण बाहेर जी पाणीपुरी रगडा पॅटीस जे खातो त्या प्रकारे इथे पाण्याची जी टेस्ट असते ती लागते. तर एकदम बाहेरच्यासारखी टेस्ट तुम्हाला घरच्या घरी मिळणार आहेत. तर मीठ घालायचे आहेत इथे थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे जलजिराचं पॅकेट दिसत आहे. जलजिराचं पूर्ण पॅकेट आपल्याला इथे या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. जलजिराच्या पाण्याने आपल्या या पाण्याला खूप मस्त अशी टेस्ट येणार आहे, तुम्ही बघूनच विचार करू शकता. त्यानंतर इथे चाट मसालासुद्धा घेतलेला आहे. तर चाट मसाला आपल्याला इथे आपल्याला जास्तीत जास्त चाट मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर एकीकडे चिंच आता चांगली भिजलेली आहेत. चिंच धुवून आपल्याला भिजत घालायची आहेत आणि त्यानंतर इथे भिजून झाली की चिंचसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटून घ्यायची आहेत. तर बघू शकतात चिंच वाटून घेण्यासाठी बघा इथे तुम्हाला हे जे चिंचाचं भिजलेलं जे पाणी होतं ते सुद्धा आपल्याला फेकायचं नाही आहे. ते पाणी आपल्याला चिंचामध्ये ॲड करून परत एकदा बारीक दळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी चिकन असं हे पाणी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा वाटून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचा जो चिंचाचा जो कडक भाग आणि जे चिंचाचे जे चालटे आहेत ते निघून जातील आणि खालती पाणी राहील. बघा हे चिंचाचं पाणी आम्ही गाळून घेतलेलं आहे, तर किती मस्त दिसत आहेत. त्यानंतर एकीकडे आपल्याला चिंचाचं पाणी गोड बनवण्यासाठी, अगदी गोड बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. गूळ आपल्याला जास्तीत जास्त टाकायचा आहे. तर गुळाने अगदी मस्त अशी एकदम गोड आणि छान असं हे चिंचाचं पाणी आता इथे तयार करणार आहोत. तर इथे गॅसवर आपल्याला हे पाणी गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर इथे वितळून घेतलेलं आहे गूळ. आता आपण गूळ वितळूस तर आपल्याला हे गॅसवर पाणी शिजवायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकतात एकीकडे आपले वाटाणे आणि बटाटे शिजलेले आहेत. तर अशाही पद्धतीने तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. बघा इथे आता बटाट्याचे सालटे आपण काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे ते पुढे बघा. तर इथे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीने आपल्याला बटाटा हा अगदी कुस्करून स्मॅश करायचा आहे. पूर्ण हा बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हो, एकीकडे स्मॅश करतच आहोत आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि खूप जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. इथे बटाटा आपल्याला कुस्करून घेतल्यानंतर आपल्याला इथे बटाटा अगदी बाहेरच्यासारखा पॅटीस बनवायचा असेल तर त्यामध्ये काय घालावे, तर इथे आपण घालणार आहोत बेसन पीठ. बेसन पिठाने अगदी आपले जे पॅटीस आहेत ते एकदम तुटणार नाही, एकदम व्यवस्थित येतील. बटाटा निस्ता घेतला तर तुमचे जे पॅटीस आहेत ते तुटून जातील, तर त्यामुळे इथे आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन पीठ ॲड केलं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तर एकीकडे आता बटाटा स्मॅश करत आहोत, तर एकीकडे आपले वाटाणेही शिजलेले आहेत. तर आता इथे वाटाण्याची भाजी आपण बनवून घेऊ, ज्याला रगडा म्हणतो आपण. तर इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. मोहरी, तेल चांगलं गरम झालं की मोहरी आणि जिऱ्याची आपल्याला इथे तडका द्यायचा आहे. ॲज it is normal आपली वाटाण्याची जी भाजी असते त्या पद्धतीने आम्ही ही भाजी बनवलेली, पण ही जी टेस्ट आहे ती आपण रगड्या पॅटीससाठी सुद्धा यूज करू शकतो. तुम्ही बनवून बघा. तर इथे तुम्ही बघू शकतात हिरवी मिरची आणि लसणाची ही पेस्ट होती जी आम्ही यामध्ये ॲड केलेली आहेत. अगदी वेगळी अशी ही रगडा पॅटीस जो आहे तो आम्ही बनवणार आहेत. त्यानंतर इथे आपण थोडासा काळा मसाला ॲड केलेला आहे, ज्याला आपण गरम मसाला म्हणतो. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. इथे गोल्डीचा जो मसाला असतो, गोल्डी म्हणून मसाला येतो, तर तो तुम्ही इथे चवीसाठी ॲड करू शकता. तुमच्याकडं पण जे काही एक्स्ट्रा मसाले असतील तुम्ही इथे टाकू शकतात. त्यानंतर हळद घालायची आहेत, हळद आणि आपल्याला धण्याची पावडर घालायची आहेत. तर छान असं परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून चांगला आपल्याला ही जो मसाला आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकतात किती मस्त असं दिसत आहेत, खूप टेस्टी वाटत आहेत. त्यानंतर थोडं पाणी घालून आपल्याला हा जो आपली ही जी मसाला आहे ती पेस्ट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. तरी येऊस तर तेल सगळं बाजूला होऊस तर आपल्याला हे चांगलं ग्रेव्ही एकसारखी हलवत राहायची आहेत. त्यानंतर परत मी कोथिंबीर ॲड केलेली आहेत. त्यानंतर चांगला मसाला शिजवून झाला की आपण इथे शिजलेले वाटाणे ॲड करायचे आहेत. थोडा वाटाणा आपल्याला साईडला ठेवायचा आहे. बघू शकतात थोडा वाटाणा मी काढून घेतलेला आहे, कारण त्यामागे एक कारण आहे. इथे पाणी टाकून आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपल्याला किती आपल्याला रगडा पाहिजे तर त्यानुसार आपण इथे पाणी घालणार आहोत. त्यानंतर जो आपण वाटाणा साईडला काढलेला होता तो वाटाणा आपण चांगला स्मॅश करून घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला स्मॅश करून आपल्याला भाजीमध्ये तो ॲड करायचा आहे. तर एकीकडे जे आपण बटाटा आणि बेसन पीठ जे मळलेलं होतं त्याचा आपण आता हे पॅटीस तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा शेप देऊ शकता. तर इथे आम्ही गोल आकाराचा शेप दिलेला आहे.
तर इथे आपल्याला इथे तव्यावरती तेल टाकायचे किंवा तुम्ही तूपही लावू शकतात. आणि त्यानंतर इथे आपल्याला चांगले हे शिजवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईड अशी या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. आपल्या अशा पद्धतीने हा रगडा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. एक झाकण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला एकीकडे रगडा शिजत आहेत, एकीकडे आता पाणीपुरीची जी प्लेट आहे ती कशी रेडी करायची मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. तर जो बटाटा आहे थोडा थोडा बटाटा आपण टाकलेला आहे. त्यानंतर जी वाटाण्याची भाजी बनवलेली होती ती वाटाण्याची भाजी आपण इथे ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर इथे जे आपण तिखट पाणी बनवले होतं पुदिन्याचं ते आपण इथे टाकणार आहोत. पुदिन्याच्या पाण्यामध्ये सुंदर दिसण्यासाठी तुम्ही बुंदी शेव ॲड करू शकतात. त्यानंतर इथे तुम्हाला चिंचाचं पाणी ॲड करायचं आहे. इथे चिंचाचं पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. चिंचाच्या पाण्याचा जो कलर आहे तो बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. त्यामध्ये गूळ ॲड केल्यामुळे हा कलर इथे आलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला बुंदी घालायची आहे पाणीपुरीच्या ह्याच्यात. शेव ॲड करणार आहेत मी इथे. तर तुम्हीही घरच्या घरी पाणीपुरी आणि रगडा पॅटीस अशा पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर ही जी रेसिपी आहे ती माझ्या मम्मीने आणि मी अशा आम्ही दोघींनी मिळून बनवलेली आहे. तर त्याची टेस्ट पण तशीच येणार त्यामध्ये, तर बघू शकता तुम्ही. तर पाणीपुरी कशी बनवायची ते पण मी दाखवलेलं आहे. त्यानंतर इथे आपण जो शिजलेला पॅटीस आहे तो असा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. स्मॅश करून घेतला, एका बाउलमध्ये चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला इथे शिजलेला आपला जो रगडा आहे तो रगडा इथे आपल्याला घालायचा आहे. बघा कशी वाटते तुम्हाला ही रेसिपी, बघूनच तुम्हाला समजलं असेल की कसा हा रगडा आणि पाणीपुरी याची टेस्ट कशी असेल. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्यानंतर इथे आपण तिखट पाणी, गोड पाणी आपण इथे ॲड करत आहोत. जे पाणीपुरीचं पाणी आहे आणि जे आपण चिंचाचं पाणी बनवले तेच इथे आम्ही ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे चांगलं. बघा अगदी वाटतो ना बाहेर जसा आपण खातो रगडा तसाच. त्यानंतर इथे कांदा ॲड केलेला आहे, कोथिंबीर घालायची आहे, शेव घालायची आहेत.
त्यानंतर इथे थोडासा पाणीपुरीचा भुगा करून घ्यायचा आहे, पाणीपुरीचा भुगा घालायचा आहे. त्यानंतर चाट मसाला घालायचा आहे टेस्टनुसार. तर इथे आता तुम्ही सर्व करू शकतात. बघा आता इथे रगडा आपला कसा बनवून रेडी झालेला आहे. व्हिडिओ ही थोडीशी लाँग झालेली आहेत, पण मी एकूण एक डिटेल्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत, तर आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटते आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.